बऱ्याच दिवसानंतर निवडणुका येत आहेत आणि निवडणुका म्हटलं की मतदान आणि मतदान म्हटलं की मतदार. मतदार हा मतदान प्रक्रियेतला सगळ्यात मोठा महत्वाचा घटक. परंतु मतदानाचा टक्का दिवसेंदिवस कमी होतोय. म्हणजे मागच्या जर काही निवडणुका आपण लक्षात घेतल्या, विधानसभा, लोकसभा, त्यानंतर पदवीधराच्या संबंधाने सुद्धा, तर मतदानाची जी टक्केवारी आहे ती कमी होताना दिसते. आणि मग ईव्हीएम आणि असे अनेक जे काही प्रसंग झाले त्याबद्दल आपल्याला माहितीच आहे. परंतु नागरिक म्हणून आपली भूमिका काय? अपयशी नागरिक कोणता? तो मतदानाच्या दिवशी मतदान करायला जात नाही, कंटाळा करतो, सुट्ट्या घेतो, घरात झोपून राहतो अक्षरशः. मतदानाबद्दल काही देणं घेणं नाही, देशाबद्दल काही देणं घेणं नाही. संविधानाने हा दिलेला सगळ्यात मोठा अधिकार आहे. सत्ता उलथून लावायची किंवा सत्ता आत्मसात करायची हे मतदान ठरवतं. एक देशाचा नागरिक म्हणून इतका मोठा अधिकार दिलेला असताना मतदान प्रक्रियेमध्ये सहभागच नोंदवायचा नाही, मतदान प्रक्रियेला महत्व द्यायचं नाही. आणि मग असं असताना हे काय अपयशी नागरिक असल्याचं लक्षण. विकले जाणं अपयशी नागरिक असल्याचं लक्षण आहे. कुणाची तरी हांजी हांजी करणं अपयशी नागरिक असल्याचं लक्षण आहे. मला काहीतरी मिळणार आहे तरच मी मतदान करेल ही भूमिका ठेवणं अपयशी नागरिक असल्याचं लक्षण आहे. मग तुम्ही ठरवायचे, अपयशी नागरिक म्हणून मतदान प्रक्रियेला सामोरं जायचंय की माझी जबाबदारी आहे, माझा हक्क आहे, मतदान माझा हक्क आणि कर्तव्य आहे, ते कसं मी जपेल या दृष्टीने मतदान करायचं का याचा विचार केला पाहिजे. अपयशी नागरिक म्हणून जगण्यापेक्षा मी प्रगत मतदार कसा आहे, मी या देशाचा एकदम सृजनशील नागरिक कसा आहे हे तपासणं, पाहणं, अभ्यासणं आणि त्या दृष्टीने पुढे चालणं मला महत्वाचं वाटतं. अपयशी नागरिक बनणं आता सोडलं पाहिजे.